नमस्कार. चला तर मग आज एका खूप जुन्या आणि तितक्याच रंजक कथेबद्दल बोलूया. ही कथा काण जातक म्हणून ओळखली जाते. सोप्या भाषेत सांगायचं तर ही आहे आजीच्या काळूची गोष्ट.
पण या कथेच्या अगदी केंद्रस्थानी माहितीये एक खूप मोठा प्रश्न आहे. तो म्हणजे एखाद्याला खऱ्या अर्थाने अतुलनीय काय बनवतं? अशी कोणती गोष्ट आहे जी कोणालाही इतरांपेक्षा एकदम वेगळं ठरवते? चला बघूया या कथेत आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळतं का ते.
तर आपली गोष्ट सुरू होते थेट जेतवनामध्ये. जेतवन म्हणजे ती जागा जिथे बुद्ध आपल्या शिष्यांना उपदेश द्यायचे. तर झालं असं की तिथल्या सत्यसभागृहात एके दिवशी त्यांचे सगळे अनुयायी जमले होते. आणि काय तर आपल्या गुरूंच्या म्हणजे बुद्धांच्या अद्भुत क्षमतांबद्दल त्यांची चर्चा रंगली होती.
त्याचं कारणही तसंच होतं. बुद्धांनी नुकताच एक मोठा चमत्कार घडवला होता आणि साहजिकच त्यांचे शिष्य त्यांच्या त्या अफाट सामर्थ्याची, त्यांच्या सद्गुणांची प्रशंसा करत होते. सगळ्यांच्या बोलण्याचा सूर अगदी एकच होता की अरे, बुद्धांसारखं सामर्थ्य तर कोणातच नाही. त्यांनी जे जोखड पेललंय ना, ते दुसरा कोणी पेलूच शकत नाही.
आणि नेमकी हीच चर्चा बुद्धांच्या कानावर पडली. ते तिथे आले आणि म्हणाले की ही जी अतुलनीयता आहे ती काही फक्त या जन्मापुरती मर्यादित नाहीये. त्यांनी सांगितलं, अगदी पूर्वीच्या काळात जेव्हा मी एका प्राण्याच्या रूपात जन्माला आलो होतो ना, तेव्हाही मी अतुलनीयच होतो. आणि आपला हा मुद्दा सगळ्यांना समजावून सांगण्यासाठी त्यांनी मग एक जुनी गोष्ट सांगायला सुरुवात केली.
तर आता आपण थेट त्या कथेतच जाऊया. ही गोष्ट आहे बनारसमधली. इथे बोधिसत्वाचा जन्म झाला होता, पण माणसाच्या रूपात नाही, तर एका बैलाच्या वासराच्या रूपात. आता बोधिसत्व म्हणजे सोप्या शब्दात असा जीव जो पुढे जाऊन बुद्धत्व प्राप्त करणार असतो.
तर हे जे वासरू होतं ना, ते त्याच्या मालकांनी एका गरीब वृद्ध स्त्रीला म्हणजे एका आजीला राहण्याच्या खर्चापोटी दिलं होतं. पण त्या आजीबाईंनी काय केलं? त्यांनी त्याला अगदी स्वतःच्या मुलासारखं वाढवलं. त्याला प्रेमानं पेज आणि भात भरवला. त्या इतकं प्रेम करायच्या की त्याला माझा काळू म्हणायच्या. आणि मग बघा, तेच त्याचं नाव पडलं, आजीचा काळू. स्वभावानं एकदम शांत आणि रंगाने काळा कुळकुळीत होता तो.
आता काळू जसजसा मोठा होऊ लागला तसतसं त्याला आपल्या त्या आईचे कष्ट दिसू लागले, तिची गरिबी जाणवू लागली आणि त्यानं मनात पक्कं ठरवलं की आपण आपल्या आईसाठी काहीतरी करायचं. पण विचार करा, एक बैल आपल्या आईचे कष्ट कसे कमी करणार? पण त्यानं ठरवलं होतं, तो पैसे कमवणार आणि आपल्या आईचं आयुष्य थोडं तरी सोपं करणार. आणि मग काय, एक दिवस काळूला ती संधी मिळालीच. पण गंमत म्हणजे ही संधी एका मोठ्या संकटाच्या रूपात आली आणि इथूनच आपल्या कथेला खरं वळण मिळतं.
झालं असं की एका व्यापाऱ्यासमोर एक भलं मोठं संकट उभं ठाकलं होतं. आता अडचण किती मोठी होती माहितीये? तब्बल पाचशे गाड्यांची. जरा विचार करा, पाचशे गाड्यांचा एक अख्खा तांडा एका जागी अडकून पडलाय.
या तरुण व्यापाऱ्याचा हा जो पाचशे गाड्यांचा ताफा होता ना, तो एका नदीच्या खडबडीत पात्रामध्ये पार अडकून गेला होता. त्याचे स्वतःचे जे बैल होते ते सगळे मिळूनही एकही गाडी इंचभरही हलवू शकत नव्हते. मोठीच पंचायत झाली होती. तो व्यापारी गुरांचा चांगलाच पारखी होता आणि त्याची नजर गेली कळपात शांतपणे चरत असलेल्या आपल्या आजीच्या काळूवर. त्याला पाहिल्या पाहिल्याच व्यापाऱ्याच्या मनात आलं की अरे, हाच तो बैल जो आपलं काम करू शकतो. कारण काळूच्या उभं राहण्यात त्याच्या देहबोलीतच एक वेगळीच ताकद आणि आत्मविश्वास होता.
आणि आता येतो कथेचा सगळ्यात इंटरेस्टिंग भाग, जिथे एक सौदा होतो आणि फक्त ताकदीची नाही तर चारित्र्याचीही परीक्षा घेतली जाते. व्यापाऱ्यानं काळूला कामासाठी न्यायचा प्रयत्न केला, पण काय, काळू जागेवरून इंचभरही हलला नाही. यावरून एक गोष्ट स्पष्ट होती, काळूला आपल्या ताकदीची, आपल्या मूल्याची पुरेपूर जाणीव होती. काम सुरू करण्याआधी त्याला आपली मजुरी काय हे नक्की करायचं होतं.
काळूचा तो ठामपणा बघून व्यापाऱ्याला त्याच्याशी बोलावं लागलंच. मग सौदा ठरला. प्रत्येक गाडी नदीच्या पलीकडे नेण्यासाठी दोन नाणी, म्हणजे पाचशे गाड्यांसाठी किती झाले? बरोबर, एकूण एक हजार नाण्यांचा पक्का करार झाला. एकदा करार पक्का झाल्यावर मग बघा काळूने काय ताकद दाखवली ती. अरे वा, त्यानं एकामागोमाग एक प्रत्येक गाडीला फक्त एकाच शक्तिशाली ओढीत नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावर नेऊन ठेवलं. बघता बघता पाचशेच्या पाचशे गाड्या नदीपार. त्यानं आपलं काम अगदी शंभर टक्के चोख बजावलं.
पण काम झालं आणि व्यापाऱ्याची नियत फिरली. त्याचा प्रामाणिकपणा कुठल्या कुठे गेला. त्यानं ठरलेल्या एक हजार नाण्यांऐवजी फक्त पाचशे नाण्यांची एक पिशवी काळूच्या गळ्यात बांधली. म्हणजे काय, तर त्यानं आपला दिलेला शब्द मोडला.
हा जो विश्वासघात झाला होता तो काळूच्या लगेचच लक्षात आला, पण त्यानं आरडाओरडा नाही केला. त्यानं अगदी शांतपणे पण तितक्याच ठामपणे आपला निषेध नोंदवला. तो सरळ तांड्याच्या सगळ्यात पुढच्या गाडीसमोर जाऊन उभा राहिला आणि रस्ताच अडवून टाकला. म्हणजे स्पष्टच होतं, जोपर्यंत माझा हक्क मिळत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. काळूचा तो निश्चय पाहून व्यापाऱ्याला कळलं की आपली चूक झालीय. शेवटी त्याला उरलेली रक्कम द्यावीच लागली. जेव्हा पूर्ण एक हजार नाणी मिळाली याची खात्री झाली तेव्हाच काळूनं रस्ता सोडला. आणि मग ती सगळी कमाई घेऊन तो सरळ आपल्या आईकडे परत आला.
तर ही गोष्ट सांगून झाल्यावर बुद्ध थांबले आणि मग त्यांनी आपल्या शिष्यांना या कथेमागचा खरा अर्थ समजावून सांगितला. त्यांनी त्या गोष्टीतल्या पात्रांची खरी ओळख उघड केली.
बुद्धांनी सांगायला सुरुवात केली, त्या काळातली ती जी वृद्ध स्त्री होती ना,
ती दुसरी कोणीही नसून माझीच एक शिष्या उप्पळवण्णा होती. बघा, कर्माचं चक्र कसं फिरत असतं नाही का?
आणि मग आला सगळ्यात मोठा खुलासा.
तो अफाट ताकदीचा, स्वाभिमानी आणि न्यायासाठी ठामपणे उभा राहणारा आजीचा काळू, तो म्हणजे मी स्वतः होतो, असं बुद्धांनी सांगितलं.
या कथेचा शेवट एका सुंदर श्लोकाने होतो, जो काळूच्या त्या अतुलनीय क्षमतेचं सार सांगतो. तो श्लोक असा आहे, अवजड ओझे वाहण्यासाठी खराब रस्त्यांवरून ते काळूला जुंपतात, तो लगेच ओझे ओढून नेतो. याचा साधा सरळ अर्थ असा की जेव्हा काम सगळ्यात अवघड असतं तेव्हा ते फक्त आणि फक्त एखादी अतुलनीय व्यक्तीच पूर्ण करू शकते.
तर ही गोष्ट फक्त अफाट ताकदीची नाहीये. ही गोष्ट आहे प्रामाणिकपणाची, दिलेला शब्द पाळण्याची आणि अन्यायाविरुद्ध शांतपणे पण ठामपणे उभं राहण्याची. आणि ही गोष्ट आपल्याला पुन्हा त्याच मूळ प्रश्नाकडे घेऊन येते की स्वतःचं मूल्य ओळखणं म्हणजे नेमकं काय असतं आणि एकदा ते ओळखल्यावर त्यासाठी ठामपणे उभं राहणं किती महत्त्वाचं आहे, यावर विचार करण्यासारखं आहे, नाही का?